Audio Jungle.
इथं आल्यानंतर संभाजी शेठची नात शाळेतून आली, वीरश्री. आणि मी जेव्हा जेव्हा इथे आलेलो आहे तेव्हा माझ्याकडं जर काही कार्यक्रम असला तर ती आवर्जून जवळ माझ्याकडे येत असते. मी आल्यानंतर तिला म्हणलं, अरे काय तू किती दिवस झाले मला फोन नाही केला? ते म्हणले माझ्याकडे तुमचा नंबरच नाही. मी म्हणलं मग बाबांकडून घ्यायचा ना. ते म्हणले ते घरीच नसतात, दिवसभर बाहेर फिरतात आणि रात्री आले का मग काय नाही म्हणले, त्यांच्या फोनवर बोलतात आणि मग झोपून जातात. आता एखाद्या कुटुंबातल्या ज्येष्ठ व्यक्तींबद्दल एखादी नातची अशी भावना आहे म्हणजे त्या व्यक्तीने समाजासाठी किती वाहून घेतले ही तिची नात पण सांगते. अशीच आपली दुसरी जिल्हा परिषदची सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची कल्पनाताई इथं आहे. या निवडणुकीला आपण सामोरे जातोय, पण दुःखाची छाया अति तीव्रतेने आपल्या पक्षावर आलेली आहे. की आपला जो सेनापती आहे, आपले जे प्रमुख नेते आहेत, ज्यांच्या ताकदीवर आपण सगळ्या गोष्टी ह्याच्या करतोय, ते आपल्यामध्ये नाही आहेत. ज्या दिवशी या घटनेची बातमी संपूर्ण महाराष्ट्रात पसरली तर त्या 28 तारखेला कशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक कुटुंबात आणि घरात वातावरण होतं हे काही मला वेगळं सांगायची गरज नाही. माझी तर परिस्थिती इतकी वाईट झाली होती, पण 3 दिवस मी बारामतीला राहिल्यानंतर प्रत्येक पवारांच्या कुटुंबाबरोबर प्रत्येक सदस्याबरोबर बोलल्यानंतर, पर साहेब असतील, सुप्रियाताई, सुनेत्रा वहिनी, पार्थदादा, रोहित पवार, हे सगळ्यांबरोबर चर्चा केली आणि ते म्हणले की अजितदादांनी जे पॅनल दिले, जे उमेदवार दिले, त्यांना बळ देण्यासाठी आपल्याला पुढे जायचं. ठीक आहे, आता माझ्या निवडणुकीच्या वेळेस थोडंसं पुढं मागं झालं अशी भावना प्रकाश तुम्ही व्यक्त केली. बंटीने तर कामाचा पाढा वाचलाय इकडे पुढं. मला अजूनही आठवतोय, त्याचा का कोणाचा तरी वाढदिवस होता, त्याच्या त्या काय त्या परिसराचं नाव, इंदिरानगरच्या तिथे गेलो, त्यांनी लहान मुलांना बरंचसं काय काय साहित्य वाटलं आणि माझं इतकं त्यांनी कौतुक केलं की सभागृह केला, रस्ता केला, अमुक केलं, डमुक केलं आणि गडी माझ्या निवडणुकीलाच गायब झाला.
ही फक्त इथं परिस्थिती नव्हती, मला काय बंटीवर दोष द्यायचा नाही, तो प्रसंग तसा उद्भवला गेला होता आणि त्या प्रसंगातून आपण आपली लोक लांब लांब गेलो. आता सगळी एक आलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपल्यावर एक आलेला आहे आणि एकत्र पुढे जात असताना जसं बंटीने माझी दिलगिरी व्यक्त केली जाहीर, तसं प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रत्येक माणूस आम्हाला सांगतो की आमची चूक झाली, आमच्या मनामध्ये सल आहे. मला कोणावर राग, रुसवा, रोष नाहीये, दोष नाहीये, फक्त एकच सांगणार की आता हे जे दोन उमेदवार उभे आहेत ना, तेच अतुल बेनके असं समजा आणि त्यांना मतदान केलं तर ती सगळी सल तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून आणि ही मला समाधान. हे जे दोन उमेदवार उभे आहेत ना, तर कामाचं वाचन तो करत होता. मी तेव्हा वरती होतो की मला एका व्यक्तीबरोबर बसायचं होतं, मी ऐकत होतो 10 लाख, 15 लाख, 20 लाख अशी यादी तो भरपूर मोठी वाचत होता. या गावातली आणि परिसरातली फार पिंपरी कावळापासून, औरंगपूर पासून, इथल्यापासून आपला बाबाजी कापटे गेला, त्याच्या स्मरणार्थ आपण तिथं काहीतरी आयडियाच्या स्मरणार्थ, त्याच्या स्मरणार्थ सभा मंडपाचा मी शब्द दिला. ती मंजुरी आणली का नाही? कोणामुळे आणली? ही सगळी जी कामं आहेत ही अजितदादांनी मंजूर केली कामं. 3, 5, 7.5 HPच्या वीज बिल शेतकऱ्यांचं माफ केलं. कोणी केलं? माणूस आपल्या. हा जो प्रमुख रस्ता आहे 350 कोटी रुपयाचा, दादा दादा नाही पण रस्ता चालू आहे. हे दोन उमेदवार जे उभे आहेत ना, हे अजित पवारांनी दिलेले आहेत. अजित पवार उभे आहेत, त्यांच्या मागे उभं राहायची आपली सगळ्यांची नैतिकता आहे. इथं आता आपल्याच नेते, आपल्याच परिसरातले आजपर्यंत आपल्या पक्षाचं काम करत होते, त्यांच्याच घरातले अपक्ष आपल्या विरोधात उभे राहिलेले आहेत. त्यांनाही मी समजून सांगितलं, अजित दादा स्वतः समजून सांगितलं. दादा पर्यंत पण ते म्हटले की दादांचा शब्द त्यांनी ऐकला होता, काही त्यांच्या भोवतालचे लोक ते काय ऐकत नाही म्हणून त्यांनी काय थांबले नाही. पण दादाची शेवटचा शब्द, शेवटची विनंती, वळसे पाटील साहेबांकडे आमची 27 तारखेला मिटिंग झाली सकाळी, 27 तारखेला शेवटची माघारीच दिवस होता. तेव्हा पण म्हणले करतो, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, पण नाही झालं. माझा अजूनही विनंती आहे, काही वेळ गेलेली नाही, दादांसाठी थांबून घ्या आणि दादांच्या उमेदवाराला पाठिंबा द्या.
मी छोटा माणूस आहे, ते मोठे आहेत, त्यांनी आजपर्यंत पक्षासाठी काम केले आणि पक्षाने पण काही कमी नाही केलं. 5 वेळा तिकीट आहे, प्रत्येक वेळेस काही ना काही करायचं काम केलेलं आहे, उपाध्यक्ष केलं. पण माझी त्यांना ही विनंतीच असणार आहे, तुम्ही जे इथं उपस्थित असलेले आपले संबंध आहेत तुम्ही करा, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत ते गेलंच असेल, पण विनंती असणार आहे. माझं तर विनंती आहे की गुलाब शेठला की तुम्ही सकाळी जाऊन एकदा भेटून या, सकाळी जावा, लवकर भेटून येऊन तुम्ही रिक्वेस्ट करा. एकदा शेवटचं विनंती करायचं, असं नाही व्हायचं. परिस्थिती काय, प्रसंग काय, आपण कशा, काही लोक भेटून पण आले, पण ह्यातून जर थांबायचं नसेल तर ते जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव वापरतात, कालही होतो आजही होतो उद्याला ना, तसं विषय राहणार नाही. ते जे काही ठिकठिकाणी माझ्या वतीने, वळसे पाटील साहेबांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण असेल, शुभेच्छा द्यायचं असेल, ते कृपया करून करू नये अशी मी त्यांना उद्या नंतर विनंती करणार. कशाला करायचंय बरं, याच्यातून काही साध्य होणार आहे का? दोन्हीमुळे काय होईल? तिसऱ्याचा फायदा विधानसभेला झाला ना, आता आलेत ना सगळे, कुणी केले? अजितदादांनी केले. सगळे चिन्ह घड्याळावर कुणी आणले? अजितदादा, अमोल कोल्हे आणि मी आणले. एवढं सगळं असताना परत असं जर करायचं असेल तर काय आपण साध्य करायचं? स्वतः मला पाहिजे सगळंच आपण करायचं थोडी. वल्लभ शेट्टी 6 वेळा विधानसभा लढली, मला 3 वेळा उमेदवारी दिली. मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, परत मला नाही उमेदवारी दिली तरी चालेल, मला पाहिजे असं नाहीये, पण राष्ट्रवादीचा आमदार झाला पाहिजे या मताचा मी आहे. म्हणून आपण सर्वांनी सत्सग विवेक बुद्धी जागरूक ठेवून 7 तारखेला घड्याळाचं मतदान कराच. पण काही जी मंडळी आपल्यातली बिघडली असेल नाही होते आपले, जाऊ द्या, एवढे एवढे परत आहे चालणार नाही. म्हणून आपण सर्वांनी या दोन्ही उमेदवारांना मतदान करणार म्हणून तुम्ही इथं उपस्थित आहात. पण तुम्ही हा निरोप गावागावापर्यंत सगळीकडे घेऊन जावा. 4 तारखेला उत्तूरच्या मार्केट यार्डला सकाळी 10 वाजता अजितदादांची आपण शोकसभेची तयारी केली. राज्याचे नेते सचिन भाऊ अहिर, रोहितदादा पवार आणि अन्य काही नेते तिथे येणार आहेत. मी तालुक्यातल्या सगळ्याच पक्षांना आवाहन केले, तुम्ही मोठ्या संख्येने तिथे या अशी माझी तुम्हाला सर्वांना ती नम्रतेची विनंती आहे. 4 म्हणजे आता परवाच सकाळी 10 वाजता ओतूरला मार्केट यार्डमध्ये ती शोकसभा आयोजित केलेली आहे. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी सकाळी आर्वी गावात होतो 8 वाजता.
2-3 जणांनी भाषण केलं, माईक माझ्या हातात आला आणि मला अरुण पारखेने सांगितलं की असं असं द्यायचं. मी माईक त्यांच्या हातात देऊन टाकला आणि दिल्यानंतर डायरेक्ट खाली बसलो. घरी कसा गेलो, कोण कोण भेटायला आलं मला तर आणि माझाही अजूनही माझ्या डोळ्यासमोर अंधार आहे. बारामतीला गेलो, 3 दिवस तिकडे होतो. अंत्यविधी झाल्यानंतर नारायणगावला आलो, परत पहाटे बारामतीला गेलो. का तर मला करमतच नव्हतं. माझ्या हाताने आजीदादांची अस्थी उचलली आणि पार्थदादाच्या हातात जो कलश होता त्याच्यामध्ये ते टाकले. एक अस्थी आणि राख मी माझ्या बरोबर घेऊन आलेलो आहे. तिथं वृक्षारोपण करणार आहे. जिथं वल्लभशेठ बेनके साहेबांचं आम्ही वृक्षारोपण केलं, त्यांच्या स्मरणार्थ एक वृक्ष लावलाय, तिथे त्यांची राख टाकलेली आहे, तिथे शेजारीच मी ते करणार आहे. या हस्ती आणि राखाचं कलशाचं दर्शन पण लोकांना होण्यासाठी मी ते ओतूरच्या शोकसभेमध्ये आणणार आहे. का तर दादांनी आपल्या तालुक्यासाठी केलंच आहे. तिथे गेल्यानंतर मी म्हणत होतो सगळ्यांना की मला नाही करायचं, आता पुढे मला थांबायचं आहे, माझी शक्तीच गेलेली आहे. ते बोलले असं नाही करायचं. साहेब मला बोलले, हे उमेदवार दादांनी उभे केलेले आहेत आणि अजितदादाच्या उमेदवार जेव्हा निवडणुकीला आता सामोरं जात आहे, पण अशी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली असेल, दादाने काय केलं, लगेच मैदानात उतरण्याचे, तू पण जायचं, त्यांना बळ दे, दादांचा विचार जिवंत ठेवायचे, लोकांमध्ये जा, त्यांना धीर दे. मग आम्ही ठरवलं की लय प्रचार करायचा तर आपल्याला काय सांगा ढोंगात करायचं नाही, भोंग्याच्या गाड्या लावायच्या नाही, फटाके लावायचे नाही, वाजंत्री लावायचे नाही. ठीक आहे, आता काही नाही तर भावना व्यक्त केली, निवडणूक आहे, हे आहे, माझं मत नाही. या माणसापेक्षा मला आणि आपल्या निवडणुकीला आणि राजकारणाला वेगळं महत्व नाही. पण ही माणसं दादांची विचार प्रेरणा जिवंत ठेवायची म्हणून मी इथं आलो. सकाळपासून फिरतोय, प्रत्येक गावात तोच पद्धतीचा सगळ्यांचा प्रतिसाद आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला पुढे जायचं. म्हणून सर्वांना विनंती आहे, 7 तारखेला घड्याळाचं बटन दाबा, ते मशीन कुठे, आणि 4 तारखेला ओतूरला तुम्ही परवा सर्वजण या, अशी विनंती आपल्याला सर्वांना करतो. परिसरामध्ये भरपूर कामं केली, संभाजी शेठने भरपूर मेहनत घेतली, आम्ही सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली. काम देणारा अजितदादा पवार. ही कामं काय अतुल बेनकेची नाही, ही कामं काय पांडुरंग पवारांची नाही. संभाजी शेठने ह्या गावाचं नियोजन केलेलं आहे. बऱ्याच गावात मी बराच निधी देतो, तिथं वादापायी निधी हे जातो, पण यांनी रिटर्न पाठवला नाही.
म्हणून अजितदादांच्या कामं आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी दादाच्या मागे भक्कमपणे उभा राहा एवढीच विनंती करतो. आणि आपल्या जे निवडणुकीला जे मशीन येणार आहे, एकच मशीन असणार आहे, दोन नसणार आहे. वरचा जो पांढरा कागद आहे हा जिल्हा परिषदच्या उमेदवाराचा आहे आणि खालचा जो गुलाबी कागद आहे तो पंचायत समितीच्या उमेदवाराचा आहे. जिल्हा परिषदच्या उमेदवारामध्ये एक नंबरला नाव कल्पनाताई काळ्यांचं आहे, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, त्यांचं एक नंबरचं बटन दाबायचं आहे. आणि नंतर पंचायत समितीचे आपले जे उमेदवार आहेत संभाजी शेठ चव्हाण, त्यांचं 2 नंबरचं बटन, त्यांचं चिन्ह घड्याळ, घड्याळाच्या समोरचं बटन दाबून त्यांनाही मतदान करायचं. अशा प्रकारे एकाच मशीनला 2 मतदान केल्यानंतर ती वोटिंग कंप्लीट होणार आहे, ते मतदान कंप्लीट होणार आहे, एकच दाबून होणार नाही. मशीनवर घड्याळ बघा, 2 घड्याळ आणि 2 घड्याळाच्या समोर बटन दाबून या दोन्ही व्यक्तींना आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्या. या दोन्ही व्यक्तींच्या मागं मी असेल, डॉक्टर अमोल कोल्हे असतील, उद्धव साहेबांच्या सेनेचे सर्व नेते मंडळी असतील आणि सुनेत्राताई पवार असेल, भक्कमपणे उभे आहेत. कामाचा ओघ कुठल्याही बाबतीत कमी पडून देणार नाही, हा अतुल बेनकेंचा अजितदादांच्या साक्षीने शब्द आहे. धन्यवाद. जय शिवराय.